हाय एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचे मेरे न्यू न्यू Vidya ब्लॉग्समध्ये. तर चला बघा, असं मस्त असं मी किती क्यूट दिसते ना. तर रील्सपासून स्टार्ट होते आपला व्हिडिओ. तर ही आहे रील्स आणि रील्स कशी बनले नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मग इकडं बघा, चला पुढं जाऊया. असं संध्याकाळची वेळ झाली आणि माझं पिल्लू स्कूलहून आले, रडतच घ्यायला नाही का नाही आली म्हणून. मग मस्त असं संध्याकाळची वेळ होती, इकडं मस्त अशी पूजा वगैरे झालेली, दत्त महाराजांची टी व्हीला गाणी लावली. मग फायनली गेले किचनमध्ये, बच्चों का खाने का टाईम. पोरांना ट्युशनहून आलं की काही ना काही भूक लागत असते. आहोना केला होता चहा, परत पोरांना चहा बनवायचा टाईम झाला. आणि बघा साडीमध्ये छान वाटते ना, पण रोज रोज साडी नको वाटते, काय माहिती का, कारण की गरम होते किती आणि गरमीतच साड्या नको वाटतं. ते झगे निघालेत ना, कशाला ते झगे काढलेत काय माहिती, नसता बायका साड्याच घातल्या असत्या. झगे म्हणजे ते गाऊन वगैरे नाही का, अहो म्हणते ते झगा काढून टाक पहिला असं म्हणतात, पण त्यांच्या त्यांना इग्नोर करून सोमवारी उपवास असतो ना, मी दर सोमवारी असं उपवासाला साड्या घालत असते माहिती आहे का. पूजेला मंदिरात वगैरे जायचं असतं ना, मग बघा पोरांना इकडं नाश्ता मस्त चहा. चला तर व्हिडिओच्या नादात माझ्या बाळाला भूक लागली, पहिलं लेकरं मग व्हिडिओ. तर चला ते व्हिडिओ बनवत बनवत चला पहिलं पोरीला देऊया. आणि कोकोनटचं तिला एवढं बिस्किट आवडतं काय सांगू. हे बघा इकडं उठले झोपेतून आणि केस केस खायचं व्हायले बघा. तर ती आता म्हणते मम्मी माझे दहावीचे पेपर झाले, मला अजिबात काही टेन्शन नाही द्यायचं. तरी पण मी तिला कम्प्युटरचा क्लास लावला आहे एम आय सी टीचा नाही का. तर मग इकडं बघा फायनली संध्याकाळच्या जेवणाचा टाईम झाला आणि आज साधं जेवण होतं, ज्वारीची भाकरी बघा मस्त अशा भाकरी पण करते. I am very स सुगरण आहे मी, सगळ्या गोष्टीमध्ये हुशार आहे. असं नाही की मी कुठल्या गोष्टीत, माझं लहान लग्न झाले तरी पण मी सगळं कुणावर अवलंबून नाही, तरी मी सगळं शिकून घेतलं. फक्त मला लाईफमध्ये एकच गोष्ट येत नाही, ते आहेत कुरड्या, बाकी सगळं येतं, सगळं मसाले बिसाले सगळं येतं मला. दिवाळीचं पण मी सगळं करू शकते. तर बघा फायनली सगळं मी असं स्वयंपाक बनवला आणि तीन भाकरी केल्या, एक छोटीशी माझ्या छोट्या पिल्लूला असं छोटी केलं ना, असं नादानी खातं म्हणून तिच्यासाठी छोटीशी बनवली. इकडं राईस झालेला आणि आजचा बेत होता असं साधा सिंपल, आठवड्यातून एकदा तरी पिठलं भाकरी खायचं म्हणजे खायचं, चांगलं असतं. आपल्या पोरांना पण माहीत माहि माहिती पाहिजे आपल्या महाराष्ट्राची संस्कृती, म्हणून मी असं पिठलं भाकरी बनवत असते. पण आहोंना नाही का रेडच मसाल्यामध्ये आवडतं, लाल मिरची पावडरमध्ये, त्यांना हिरवी मिरचीमध्ये नाही आवडत नाही का, ज्याची त्याची आवड असते आहे ना. आणि मला हिरवी मिरचीमध्ये आवडतं, तेच छान लागतं हिरवी मिरचीचं. पण आता आहो नाही खात म्हणून त्यांच्यासाठी असं मस्त नाही का छान असं नाही का हटून केलं होतं मस्त असं पिठलं भाकरी मस्त लागतं माहिती आहे का, एक नंबर. मला तर भातासोबत एवढं मला आताच तोंडाला पाणी सुटायला लागले. मैंने फिर बनाई. तर मस्त असं पिठला भाकरी बघा कोणाकोणाला आवडते पिठलं भाकरी. आमच्या इथं माझ्या पोरांना पण मी खायला देते, पोरांना पण खायला पाहिजे नाही का. मस्त झालं होतं आणि मी नसतं न मस्त वास सुटला होता, पण मी न नव्हते खाऊ शकत, कारण की माझा आहे सोमवार आणि मी सोमवारी उपवास देऊ दुपारी सोडला आहे. आणि मग नाही का दुपारी आहून मोठ्या जाऊबाईकडे सुवासण्या होत्या, त्या कोल्हापूरला गेलत्या ना, मग तिकडं उपवास सोडला मी. तर मग काय आता संध्याकाळी काय तर फ्रूट खाईन. मग आमच्या टॅरेसवर एवढं भारी वाटतं संध्याकाळी, काय सांगू, एवढं भारी वाटतं. असं वाटत होतं नाही का टायटॅनिकमधली मी पोज दिली बघा. <laughs> असं वाटत होतं वरती जाऊन बसावं, पण कोण घरातलं कोण काम करणार. मग लगेच कपडे काढायला गेले टॅरेसवर, कपडे काढले. आणि माझं रूम टॅरेसवर आहे, म्हणजे माझं बेडरूम वरती. बेडरूमवर बघा आहो कसे झोपलेत. नाईटला असतात ना बिच, म्हणजे नाईट डे नाईट डेला दोन्ही कामं करतात, मोजून पाच तास घरी असतात, एवढी बायको सुंदर असून. तर चला मजाकाच्या गोष्टी, उठा तर चल निघ म्हणतात तरी पण, तर चल निघ म्हणलं तर चल निघ. तर चला इकडं मस्त असं तुम्हाला व्ह्यू दाखवते रात्रीचं आमच्या इकडं बाहेर कसला भारी व्ह्यू आहे. मग चला म्हटलं जेवायला, तर ते पुरणपोळीचं जेवण खाल्लं ना जरा लवकर हजमच नाही होत, त्यांचं पण जेवण हजम नव्हतं झालं आणि माझं पण नाही, माझा जो उपवास आहे माझं होऊन जाईल उद्यापर्यंत. असं मस्त मग घरी आलून खरबूज खाल्लं मस्त असं उपवासाला. मी पण म्हटलं थोडं खरबूज खाऊन झोपूया. मग आहोंना पण दिलं खरबूज खायला, म्हणजे ते पण जेवतील. असं मस्त गप्पा मारत मारत खरबूज खाल्लं, बघू शकता. मी साडी काढून टाकली, खूप गरम होत होतं, खूप गरम म्हणजे खूप गरम. आणि मी असं अंग भरवत छोट्या मुलांसारखं खात असते. आहो म्हणते जरा मोठी हो, दोन मुली झाल्यात तरी पण माझं नाव नाही. तर आहोंचे फोनवर फोन असतात कामातून, काय सांगू, पण मला बघून बी एवढी भूक लागायला लागली. पण मी उपवास धरला तर मनातून धरते. असं सगळ्यांना जेवायला दिलं, मस्त वाटत होतं. हे बघा कसं घेऊन खात्यात पिठलं भाकरी. असं पोरांना सवय लावायला पाहिजे नाही का. हे बघा कसं बेसन आणि छोटीशी भाकर केली ना, हे बघा अशी छोटी भाकरी केली ना खाती नादानी नाही का, ती मोठी खायला लागली, तिला पण दिली. आणि आहोनी खाल्लं भात आणि बेसन, त्यांना भूकच नाही होती म्हणून थोडंसं म्हटलं पिठलं भाकरी दे. मग पोरांना आणली आईस्क्रीम. बघा आहो तयार पण झाले. तर आहोच बघा माझे कॉर्पोरेशनमध्ये महानगरपालिकेत कामाला आहेत ते. मस्त असं ड्युटीला जायचं टाईम झाला, तयार होऊन बसले आणि पोरांना आईस्क्रीम हे बघा इकडं लाडाचं दोन दोन खायला लागले. आणि मग खाली आले आहोंना बाय बाय करायला, तर बघू शकता रुमाल पण विसरला होता, मग त्यांना रुमाल दिला. आणि बघा आहो गेले ड्युटीला जायची तयारी. आणि मग त्यांना मी म्हटलं मला बाय करा, <laughs> तर बाळानंच म्हटलं बाय करा, करत पण नव्हतं, तर म्हटलं मला बाय करा. तर फायनली त्यांनी बघा बाय केलं, बाय.